सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार. एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर. पाच पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. एस एम मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस. वैष्णवी मडकईकर सत्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस. सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं. कणकवली शहरातील शिवाजीनगर येथील जिल्हा परिषद शाळा नंबर पाच इथं मतदान केंद्रावर कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी आपल्या कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावलाय. मतदारांचा उत्साह पाहता गेल्या वर्षीपेक्षा जास्त मताधिक्यानं इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत निवडून येतील असा विश्वास आमदार वैभव नाईक यांनी बोलताना व्यक्त केलाय.
आज मोठ्या उत्साहात आम्ही सर्व कुटुंबासोबत मतदान केलं आणि अत्यंत आनंद होतोय. विनायक राऊत साहेब हे मोठ्या मताधिक्याने ठिकाणी निवडून येतील असा विश्वास आम्हाला आहे आणि गेल्या वर्षी जास्त मताधिक्य त्यांना मतदारांच्या उत्साह जो आहे ते पाहता त्यांना गेल्या वर्षी जास्त मताधिक्य यावेळी मिळेल.